नमस्कार शेतकरी मंडळी, सोयाबीनच्या शेंगा आता दाणे भरण्याच्या अवस्थेत आहेत. तर आता शेंगा चांगल्या भरण्यासाठी, दाणा चांगला पोसण्यासाठी आणि आळी नियंत्रणासाठी आपली ही शेवटची फवारणी आहे. तर सोयाबीनच्या या शेवटच्या फवारणीमध्ये आपण कीटकनाशकामध्ये निवडणार आहोत कोराजन. आता एक कीटकनाशक निवड झाली कोराजन. आता त्यासोबतच आपण यामध्ये शेंगा चांगल्या पोसण्यासाठी, चांगला दाणा भरण्यासाठी आपण याच्यात 0050चा वापर न करता तुम्ही यामध्ये पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा वापर करा. पोटॅशियम सोनाईटमध्ये तुम्हाला सल्फरसुद्धा मिळते, जेणे की दाणा भरण्यास आणि तुमच्या पिकाला चकाकी येण्यास आणि पोटॅशियम सोनाईटना अतिशय दाणा पोसण्यास इतकी मदत होते की तुमची सोयाबीन नक्कीच जास्त वजनदार व जास्त दाणे पोसलेली तुम्हाला बघायला मिळेल.
आता आपण या फवारणीत निवडलो कोराजन आणि पोटॅशियम सोनाईट. आता थोडं सविस्तर बघूया कोराजन का आणि पोटॅशियम सोनाईट का. तर कोराजन यासाठी की आपण जर पहिल्या फवारणीमध्ये आम्प्लिगो फवारला असेल तर या फवारणीमध्ये आम्प्लिगो चालणार नाही आणि जर तुम्ही आम्प्लिगो फवारलं नसेल तर या फवारणीमध्ये तुम्ही आम्प्लिगो फवारू शकता. आणि पोटॅशियम सोनाईट 0050च्या ऐवजी पोटॅशियम सोनाईट दाना पोसण्यासाठी, दाना भरण्यासाठी का निवडलं तर पोटॅशियम सोनाईटमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन्ही घटक पण आहेत आणि पोटॅशियम ज्या प्रकारे काम करतं त्या प्रकारे 0050 हे तितकं काम करत नाही. म्हणजे काम करत नाही असं नाही म्हणणार, त्याचा पण वापर भरपूर शेतकरी करतात. पण होतं काय, यामध्ये सल्फर आणि मॅग्नेशियम हे दोन घटक अतिरिक्त असल्यामुळे सल्फर काय करतं, जमिनीत जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य अपटेक करण्याचं, अन्नद्रव्य उचलण्याचं काम सल्फर करत असतं. त्यामुळे जमिनीतील अन्नद्रव्य जे आहे ते सर्व झाड शोषून घेण्याचे प्रयत्न करतं व परिणामी त्याचा आपल्या पिकाला फायदा होतो. त्यामुळे आपण 0050 या विद्राव्य खताच्या जागी आपण पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताची फवारणी या फवारणीमध्ये करण्याची माहिती दिलेली आहे. म्हणजे मी स्वतः पोटॅशियम सोनाईटचा वापर करत आलोय आणि अतिशय उत्तम असा या पोटॅशियम सोनाईटचा रिझल्ट आहे. त्यामुळे आपण या फवारणीमध्ये आम्प्लिगो किंवा मग कोराजन त्यासोबत 0050 न वापरता पोटॅशियम सोनाईट याचा वापर नक्की करा.
तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची शेवटच्या फवारणीमध्ये जास्त काही नाही, फक्त तुम्ही एक कीटकनाशक कोराजन, त्यासोबत तुम्ही पोटॅशियम सोनाईट याची फवारणी करा. अतिशय उत्तम असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.